हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आज मी माझी डिलिव्हरी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि हा व्हिडिओ मला करण्यामागचं कारण एकच आहे की तुम्ही जो कोणी हा व्हिडिओ बघेल तो इन्स्पायर होईल आणि माझ्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ एक आठवण म्हणून राहील. आणि तुम्हाला हे सांगायचं आहे की माझं बाळ सध्या जेव्हा मी व्हिडिओ बनवत आहे तेव्हा माझं बाळ पूर्ण 8 महिने कंप्लीट आहे. आणि आत्तापर्यंत मला बरोबर जे जे घडलेलं आहे माझ्या डिलिव्हरीच्या दिवशी ते ते ॲक्युरेट आठवते, मला पूर्ण कम्प्लिटली आठवते. आणि चला मग आजच्या व्हिडिओला सगळ्यात आधी मला हे सांगायचं आहे की माझी जी प्रेग्नेन्सी होती पूर्ण, ती पूर्ण 9 महिने कंप्लीट होती. आणि माझी डिलिव्हरी ही 15 नोव्हेंबरला झाली आणि 17 नोव्हेंबरला मला 9 महिने कंप्लीट होणार होते. म्हणजे अशी काही खूप आधी वगैरे माझी डिलिव्हरी झालेली नाही आहे, मी पूर्ण 9 महिने घेतलेले आहे. 14 नोव्हेंबर 2023 रोजी मला डॉक्टरांनी सोनोग्राफी सांगितली होती आणि आम्ही सोनोग्राफी केली 14 नोव्हेंबरला. आणि ती सोनोग्राफी घेऊन माझ्या गायनेकोलॉजिस्टजवळ गेलो आणि त्याच्यामध्ये असं होतं त्या सोनोग्राफीमध्ये की पाणी भयानक म्हणजे खूप कमी होतं आणि बाळाला अजिबात पाणी नव्हतं पोटामध्ये आणि ॲम्निओटिक फ्लुइड ज्याला म्हणतात ते खूप कमी, अगदी कमी सांगितलं होतं आणि लगेचच डिलिव्हरी करायला सांगितलं होतं. जास्त वेळपर्यंत तुम्ही वाट वगैरे बघू शकत नाही हे पण डॉक्टरांनी सांगितलं होतं. आणि मग आणि 14 नोव्हेंबर त्याच रोजी, जो 14 नोव्हेंबर 2023 रोजीच आम्हाला ॲडमिट व्हायला सांगितलं त्याच दिवशी. आणि मग तरी आम्हाला त्यांनी घरी यायला, म्हणजे मी म्हटलं त्यांना मला घरी जायचं आहे, बॅग वगैरे आणायची आहे. आणि त्यांनी मग मला जा म्हणे आणि संध्याकाळपर्यंत तुम्ही ॲडमिट व्हा असं सांगितलं. नंतर आम्ही घरी आलो आणि तुम्हाला माहीत, तुम्ही जर बघितला असेल तर माझा जो डिलेवरी बॅग भरायचा जो व्हिडिओ आहे, जो माझी बॅग भरायचा आहे तो मी याच ड्रेसवरती आहे. आणि 14 नोव्हेंबर 2023 रोजी ज्या दिवशी मी ॲडमिट झाली त्या दिवशी मी हाच ड्रेस वेअर केलेला होता आणि आजसुद्धा मी व्हिडिओसाठी तो मुद्दामून ड्रेस वेअर केलेला आहे. आणि बाळाची बॅग मी घरी येऊन 14 नोव्हेंबर त्याच रोजी नाही बाळाची नाही, बाळाची तर मी आधीच भरून ठेवली होती मला जेव्हा 8वा मंथ चालू होता प्रेग्नेन्सीचा तेव्हा. आणि माझी जी बॅग होती मी ती 14 नोव्हेंबर रोजीच भरली, कारण की ती भरायचीच होती. आणि मग बॅग वगैरे भरून आम्ही संध्याकाळी काही 6-7 वाजता ॲडमिट व्हायला गेलो. आणि डॉक्टरांनी म्हणजे माझ्या आईचं आणि डॉक्टर मॅडमचं बोलणं झालं होतं माझ्या गायनेकोलॉजिस्टचं की नॉर्मल डिलिव्हरीसाठीच ट्राय करायचं म्हणून. आणि मग त्यांनी सांगितलं की रात्री 3 वाजतापासून आपण पेन इंड्यूस करू म्हणे. तर रात्री तर आम्ही छान असं जेवण खावण करून मस्त झोपलो आणि 3 वाजता त्यांची कंपाऊंडर वगैरे आल्या आणि त्यांनी मला गोळ्या वगैरे देणं सुरू करून दिल्या. काही गोळ्या होत्या बारीक बारीक ज्या मला जिभेखाली ठेवायला सांगितल्या होत्या त्यांनी. आणि पहिली दिली त्यांनी 3ला मला आणि ती दिल्यानंतर मला हलका हलका पेन सुरू झाला होता. आणि नंतर दिली सकाळी 5 वाजता आणि त्यानेसुद्धा थोडासा पेन वाढला होता. आणि सकाळी 5 नंतर मला झोप तर काही लागली नाही 3 नंतर, <laughs> कारण 3 नंतर त्यांनी उठवूनच दिलं होतं. आणि नंतर गोळ्या वगैरे दिल्या, मग थोडा थोडा पेन सुरू झाला आणि हळूहळू हळूहळू पहाट झाली. आणि पहाट झाल्यानंतर मी फिरायला लागली. मला त्या कंपाऊंडरने सांगितलं की तू फिर, तर मी फिरायला लागली छान. आणि फिरता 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 मी खूप घाबरली होती. आणि कोणतीही स्त्री असो, तिला तिच्या सहनशक्तीचा जो अंदाज असतो तो आधीपासूनच असतो की आपण कोणत्या गोष्टीला घाबरतो आणि कोणत्या गोष्टीला नाही. आणि मी तुम्हाला सांगते माझी गोष्ट पर्सनली, मी इंजेक्शनलासुद्धा पूर्ण दवाखाना <laughs> डोक्यावर उचलून घेते. तर तुम्ही विचार करा, नॉर्मल डिलिव्हरी म्हटलं तर मी किती टेन्शनमध्ये होती. मी इतकी टेन्शनमध्ये होती त्या दिवशी. आणि मी स्वतःला कंटिन्यू म्हणत होती की आशू, फक्त आजचा म्हणजे 14 आणि 15 या 2 दिवस तू जितका त्रास होईल तितका सहन करायची क्षमता ठेव. एकच म्हणत होती की आशू काही होऊन जाव, फक्त तू त्रास सहन करायची शक्ती दे रे देवा. देवालाच प्रार्थना चालू होती माझी तर. आणि असं चालू असताना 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 मग काय झालं माहिती आहे का, सकाळी 8 वाजले आणि मला पेन हलके हलकेच चालू होते, असे काही खूप नव्हते चालू, हलके हलके पेन चालू होते. मला की असं सहन होत होते, असे खूप असं काही हायपर नव्हते. तर मॅडम आल्या 8ला आणि त्यांनी मला म्हटलं की कसं वाटत आहे. मी म्हटलं काही नाही, हलका हलका पेन वगैरे होत आहे. आणि त्यांनी मग वरून पोट वगैरे चेक केलं तर ठीक आहे म्हणे. आणि त्यांनी इंटरनल चेकिंग करायचं आहे म्हणे. मी म्हटलं ही काय असते, <laughs> कारण मला काही माहीत नव्हतं. तर मग त्यांनी इंटरनल चेकिंग करायला मला नेलं. आणि तुम्हाला काय सांगू, अरे बापरे, मला तर इतका भयानक धक्का बसला त्या इंटरनल चेकिंगचा. इतका त्रास झाला मला, इतका त्रास झाला की मी इतकी घाबरली की मी इंटरनल चेकिंग करून जेव्हा बाहेर आली तेव्हा मला हलकी हलकी ब्लिडिंग पण झाली, मला आठवते. आणि बाहेर आली आणि इतकी घाबरलेली होती की मी पूर्ण थरथर थरथर कापत होती. आणि मी एकच विचार करत होती की फक्त या चेकिंगचाच इतका त्रास होत आहे तर डिलिव्हरीचा त्रास किती होणार. फक्त मी एकच विचार करत होती की आत्ता एवढाच त्रास चेकिंगचा झालेला आहे, इंटरनल चेकिंगचा, तर डिलिव्हरीचा त्रास किती असणार, किती असणार, अशू किती असणार, एकच विचार चालू होता. आणि इतकी घाबरलेली, इतकी घाबरलेली, माझ्याच्यानं पाणी पण पिणं नव्हतं होऊन राहिलं, काहीच नाही, काहीच नाही. मग मी थोडीशी दवाखान्याची बॅक साईड होती तिथे फिरली आणि माझ्या चेहऱ्यावरती कम्प्लिटली 13 वाजले होते. आणि नॉर्मल डिलिव्हरीची जी प्रोसेस होती ती छान चालू होती माझ्या ह्याच्यामध्ये. माझं बाळ वगैरे असं म्हणजे पोट एवढं मोठं होतं, ते पूर्ण असं खाली खाली चाललं होतं आणि सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. पण मी इतकी घाबरली होती. नंतर फिरली फिरली फिरली, माझी आई म्हणे घाबरू नको. सगळ्यांना माहीत होतं की ही खूप घाबरलेली आहे. आणि मग नंतर एक कंपाऊंडर आली, तिने मला म्हटलं की तुला म्हणे इंटरनल चेकिंग डिलेवरीपर्यंत 10 ते 15 वेळा करावीच लागणार आहे म्हणे. तिने असं सांगितल्यानंतर तर मग तर मी खूप घाबरली. मग मी परत <laughs> दवाखान्याच्या बॅकसाईडला गेली, विचार केला थोडाफार. माहिती नाही मी इतकी घाबरली की मला एकदम वोमिटिंगसारखं झालं आणि इतकं मला मळमळ व्हायला लागलं आणि पूर्ण मला गरमी गरमी घामाझोकड झाली मी. आणि मला इतकी सिव्हिअर उलटी झाली की मी तुम्हाला सांगू नाही शकत. मला 25-30 नुसतं ओकाऱ्या आल्या वा जेवढा माझं पोटात अन्न वगैरे असेल ते तर पडलंच पडलं, पण खूप सिव्हिअर उलटी झाली मला. आणि असं म्हणतात की जेव्हा नॉर्मल डिलिव्हरी होते तेव्हा सिव्हिअर उलटी होणं थोडंसं हानिकारक असू शकतं. आणि जेव्हा मला आठवते की मला जेव्हा उलटी होत होती आणि जेव्हा मी ओकाऱ्या देत होती तेव्हा जे माझं बाळ होतं पोटामध्ये ते असं वरती येत होतं आणि खाली जात होतं. वरती म्हणजे माझं पोट असं हलत होतं, वर अशी ओकारी दिली की वर खाली वर खाली होत होतं. आणि 25-30 ओकाऱ्या दिल्या मी आणि पूर्ण माझं आणि पूर्ण थंडी <laughs> असं जीव असा थंड झाला होता माझा एकदम. हातपाय पण असे माझ्याच्यानं उचलत नव्हते. खूप घाबरली होती मग तर मी. आणि तेवढ्यातच माझ्या मिस्टरांचा मला कॉल आला. तेव्हा ते हजर नव्हते कारण त्यांना खूप अर्जंट ऑफिसचं काम होतं म्हणून ते तेव्हा माझ्याजवळ हजर नव्हते. आणि त्यांनी मला कॉल केला आणि ते माझ्यासोबत बोलले, आशू तुला काहीच त्रास सहन करायची आवश्यकता नाही म्हणे, तुझ्याच्यानं जेवढा होईल तू तेवढा कर आणि तुझ्यासोबत ज्यानं नाही होत असेल तर सरळ शिजरची तयारी कर. आणि त्यांनी जसं मला असं म्हटलं माझ्या अंगात ताकदच येऊन गेली एकदम. इतकं मला इन्स्पायर झाल्यासारखं वाटलं, इतकं मला शक्ती आल्यासारखं वाटलं. मी तशीच कंपाऊंडरजवळ गेली आणि म्हटलं मला शिजरच करायचं आहे, मला सी सेक्शन करायचं आहे. आणि माझी आई मला खूप ओरडत होती, नाही म्हणे नॉर्मल डिलिव्हरीच करायची आहे. पण तरी मी थोडीफार घाबरलेलीच होती, पण शिजरसाठी पण घाबरतोच म्हणा, पण तरी पण मला नॉर्मल डिलिव्हरीपेक्षा माझी आधीपासूनच अशी मानसिकता होती की नाही सी सेक्शन करायचं, सी सेक्शन करायचं. आणि मग सी सेक्शनचा मी निर्णय घेतला आणि कंपाऊंडरनी मला मॅडमशी बोलायला लावलं, मॅडमला कॉल करून दिला. आणि मॅडमनी म्हटलं काय निर्णय पक्का आहे का म्हणे की सी सेक्शन म्हणजे सिजर करायचा. तर मी म्हटलं हो मॅडम, मला निर्णय पक्काच आहे, कारण मला समजलं आहे की मी काही नॉर्मल डिलिव्हरीचा त्रास सहन करू शकणार नाही. आणि मॅडम आल्या मग आणि सगळं मग सिझरिनचं लगभग अर्धा तासात पूर्ण सिझरियनचं जे काही तयारी असते त्यांनी केली. आणि तोपर्यंत मला थोड्याशा ज्या कडा असतात त्या थोड्या जास्त सुरू झाल्या होत्या. आणि त्यांनी म्हटलं की दुपारी 3-4 वाजेपर्यंत डिलेवरी होऊ शकते किंवा 5ही वाजू शकतात असं त्यांनी म्हटलं. म्हणजे सकाळी 9 वाजतापासून 10 वाजतापासून तर मला पूर्ण दिवसभर 5, 6, 7, 8 तास त्रास सहन करायचा होता नॉर्मल डिलिव्हरीसाठी. पण माझी इच्छाशक्ती अजिबात नव्हती.
खरं सांगते, माझी खरंच नव्हती इच्छाशक्ती. मी आताही तुम्हाला सांगत आहे ना, मला पूर्ण अंगाला व्हायब्रेट होत आहे, कारण मला खरंच इच्छाशक्ती नव्हती माझी. आणि मी शिजरचा निर्णय घेतला. माझी आई खूप ओरडत होती. माझी आई माझ्यासोबत अक्षरशः त्या पेनमध्ये माझी आई मला खूप बोलली, कारण माझ्या आईची खूप इच्छा होती की माझी नॉर्मल डिलिव्हरी व्हावी, पण तरीसुद्धा मी तिचं अजिबात ऐकलं नाही. मग माझे मिस्टर आले, त्यांनी सी सेक्शनची जी अशी तयारी केली डॉक्टरांनी, तशी मग माझे मिस्टर पण आले आणि त्यांनी पण म्हटलं, अशी काहीच प्रॉब्लेम नाही, तू शिजर करून घे म्हणे, तुझ्याच्याने त्रास सहन नाही होत आहे तर. आणि मग मला अशा प्रकारे सी सेक्शन करण्यासाठी नेलं. तर जे काही होत असते ते चांगल्यासाठीच होत असते जसं की म्हणतात, तर तसंच झालं. मी सी सेक्शन करण्यासाठी गेली आणि मला जसं की मी तुम्हाला सांगितलं, मला उलटी झाली होती खूप सिव्हिअर. त्या उलटीमध्ये माझ्या बाळाने पोटामध्ये शी केली होती आणि बाळाने लॅट्रिन करणं खूप हानिकारक असतं पोटामध्ये आणि ते जर लॅट्रिनचं पाणी त्याच्या पोटामध्ये गेलं तर बाळ वाचत नाही असंही म्हणतात. आणि लगभग 10:30ला मला सी सेक्शनसाठी नेलं आणि 11, 11:15पर्यंत माझं शिजर झालं होतं आणि माझं बाळ माझ्या हातामध्ये होतं आणि मी खूप हॅपी होती, मी तुम्हाला सांगते. आणि खूप जण म्हणतात की शिजर करताना जो ॲनेस्थेशिया देतात त्याच्यामध्ये आपण बेहोश होतो आणि <laughs> आपल्या डोळ्यावरती अशी झापड असते, आपले डोळे बंद असतात. पण तुम्हाला सांगतो, मी कंटिन्यू असे डोळे उघडू करून होती आणि मी सगळं बघत होती. मला कशाचीच भीती वाटत नव्हती ॲनेस्थेशिया दिल्यानंतर. आणि तसंही मला ॲनेस्थेशिया दुसऱ्यांदा दिला होता. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा मला गर्भपिशवीला टिचेस होते, तर तेव्हासुद्धा मला ॲनेस्थेशिया देण्यात आला होता आणि सिझरियनच्या वेळेससुद्धा मला ॲनेस्थेशिया देण्यात आला होता. तर मी ॲनेस्थेशियासाठी तरी माझं माइंड तयार होता. आणि अशा प्रकारे मग फायनली डिलिव्हरी झाली आणि पोटातून बाळ काढल्यानंतर मला असं स्वानंदीला दाखवलं, मॅडमनी असं काढलं आणि एक दोन पाय धरले होते आणि असं होतं आणि अशी दाखवली. तेव्हा मला आठवते की स्वानंदीच्या अंगावरती तिनं जी शी केली होती पोटामध्ये, त्या शीचे कण होते, पिवळे हिरवे पिवळे हिरवे असे कण दिसले मला तिच्या अंगावरती. आणि ती ही व्हिडिओ काढताना माझ्या जवळ आहे आणि या करत आहे. छोटीशी अशी बेबी गर्ल, माझी राजकुमारी. मी जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा मी स्टेटससुद्धा ठेवला होता. माझ्या मिस्टरांनी एक फोटो काढून आणून दाखवला मला की ही आहे म्हणे आपली मुलगी मोबाईलमध्ये, आणि मी इथे लावून देईन तिचा झाल्यानंतरचा फोटो एक. आणि ही आहे म्हणे आपलं बाळ. आणि खूप क्यूट दिसत होती ती, खूप क्यूट दिसत होती. मी म्हटलं ही इतकी क्यूट कशी काय, आपली मुलगी एवढी क्यूट कशी काय, माझे हेच होते <laughs> प्रश्न, माझा हाच प्रश्न होता. त्यांनी दाखवल्यानंतर आपली मुलगी एवढी क्यूट कशी काय, आणि त्यांनी दाखवलं. आणि मी स्वतः माझा मोबाईल घेतला, मी बेडवरतीच होती, पण मोबाईल घेतला आणि खूप छान असा स्टेटस ठेवला माझी राजकुमारी म्हणून. आणि अशा प्रकारे माझी डिलिव्हरी झाली. आणि <laughs> प्रेग्नेन्सी प्रॉब्लेम तर वेगळ्याच होत्या. आणि ही होती डिलिव्हरीची स्टोरी. जर तुम्हाला माझ्या प्रेग्नेन्सीची स्टोरी ऐकायची असेल, स्टोरी तर नाही, भरपूर साऱ्या प्रॉब्लेम्सच आहेत, तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा.
आणि हीच होती माझी डिलिव्हरी स्टोरी. अशा प्रकारे बाळ आलं फायनली आणि माझं सी सेक्शनच झालं. मी जसं की थंबनेलमध्ये लावलेलं सुद्धा आहे की सी सेक्शन झालेलं आहे माझं. आणि अशा प्रकारे <laughs> आहे माझी डिलिव्हरी स्टोरी. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला, मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच प्रेम देत राहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you, thanks for watching all of you. Thank you.